लसूण हे एक महत्त्वाचं मसाला पीक म्हणून ओळखलं जातं. भारतात मध्य प्रदेश, गुजरात, ओडिशा आणि महाराष्ट्रात या राज्यांमध्ये प्रामुख्याने लसूण लागवड केली जाते. महाराष्ट्रात सुमारे 12,000 हेक्टर क्षेत्रावर लसूण लागवड असते. पुणे, नाशिक, धुळे, अहिल्यानगर, जळगाव, सातारा हे लसूण पिकवणारे प्रमुख जिल्हे आहेत. राज्यामध्ये लसूण लागवड मोठ्या प्रमाणावर होत असली तरी लसणाचे सरासरी हेक्टरी उत्पादन फक्त 9 मेट्रिक टन इतकेच आहे. लसूण व्यवस्थापनातील त्रुटी आणि लसणाच्या योग्य जातीची निवड न केल्यामुळे लसूण उत्पादनात घट येते. यापैकी लसणाच्या चांगल्या गुणवत्तेच्या आणि जास्त उत्पादन देणाऱ्या जाती आणि लागवड करताना घ्यायची काळजी याविषयीचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय ॲग्रोवन. लसणाच्या चांगल्या उत्पादनासाठी सुधारित जातीचे शुद्ध आणि खात्रीलायक बेणं वापरणं गरजेचं आहे. लसणाच्या फुले निलिमा, फुले वसंत, गोदावरी, श्वेता तसंच यमुना सफेद, ॲग्रीफाउंड व्हाईट या जाती आहेत. यापैकी राजगुरुनगर येथील कांदा व लसूण संशोधन संचालनालयाने लसणाच्या चांगल्या गुणवत्तेच्या आणि जास्त उत्पादन देणाऱ्या 2 जाती विकसित केलेल्या आहेत. त्यापैकी भीमा ओंकार ही लसणाची जास्त उत्पादन देणारी चांगल्या प्रतीची जात नालंदा, बिहार या भागातून गोळा केलेल्या लसणांमधून निवड पद्धतीने विकसित केली आहे. या जातीचे कंद मध्यम आकाराचे, घट्ट आणि पांढऱ्या रंगाचे असतात. एका कंदामध्ये 18 ते 20 पांढऱ्या रंगाच्या पाकळ्या असून एकूण विद्राव्य घन पदार्थांचे प्रमाण हे 41.2% इतके असते. लागवडीपासून 120 ते 135 दिवसात पीक तयार होतं. या जातीपासून 14 टन प्रति हेक्टरपर्यंत उत्पादन मिळू शकतं. ही जात पानांवरील रोगांना प्रतिकारक्षम आहे. लसणाची दुसरी महत्त्वाची जात आहे भीमा पर्पल. लसणाची ही जात कांदा व लसूण संचालनालयाने एनगुल ओडिशा येथून गोळा करण्यात आलेल्या लसणातून निवड पद्धतीनं विकसित केली आहे. ही जात उत्तम प्रतीची असून जास्त उत्पादन देणारी आहे. या जातीचे कंद मध्यम आकाराचे, घट्ट आणि पांढऱ्या रंगाचे असतात. एका गड्ड्यामध्ये 16 ते 20 जांभळसर पांढऱ्या रंगाच्या पाकळ्या असतात. तर एकूण विद्राव्य घन पदार्थांचं प्रमाण हे 33.6% इतकं असतं. लागवडीपासून 135 ते 150 दिवसांमध्ये पीक तयार होतं. या जातीपासून साधारणपणे 17 टन प्रति हेक्टरपर्यंत उत्पादन मिळू शकतं. लसणाची लागवड करताना पाकळ्या वेगळ्या करताना वरच्या पापुंद्र्याला किंवा पाकळ्यांना इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. साधारणपणे 3.5 ते 5.8 ग्रॅम वजनाच्या आणि 0.5 ते 1 सेंटीमीटर व्यास असलेल्या पाकळ्या लागवडीसाठी वापराव्यात. कारण लहान पाकळ्या लावल्या तर गड्डा उशिरा तयार होतो आणि उत्पादनात देखील घट होते. मागील हंगामात तयार झालेल्या थंड आणि कोरड्या जागेत साठवून पुरेशी विश्रांती मिळालेले मोठ्या आकाराचे गड्डे लागवडीसाठी निवडावेत. 1 हेक्टर लागवडीसाठी 300 ते 500 किलो लसणाच्या पाकळ्या लागतात. पोचट किंवा पिवळसर रंगाच्या लहान पाकळ्या लागवडीसाठी वापरू नयेत. अशा प्रकारे लसणाच्या योग्य जातीची निवड करून काळजी घेऊन लागवड केली तर लसणाचं देखील चांगलं उत्पादन मिळतं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब.